अध्याय अठरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा श्री गुरु चरित्र कामधेनू. ऐकता न धाय माझे मनु, कांक्षा होतसे अंतःकरणू, कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी. तृप्ती नोहे अंतःकरणी, कथामृत संजीवनी. आणिक निरोपी दातारा, येणे परिसिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणाशी. कृपा भाकी तये वेळी, शिष्य वचन ऐकोनी, संतोषले सिद्धिमुनी. सांगता विस्तारोनी, एका श्रोते एक चित्ते. एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी, तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी, चेतन झाले परियेसी. गुरुचरित्र आद्यंतेसी, स्मरण झाले अवधारा. भिलवडी स्थान महिमा, निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एक चित्ते. क्वचित्ता क्वचित काळ तये स्थानी, श्री गुरु होते गोप्य होऊनी. प्रकट झाले म्हणोनी, पुढे निघाले परिसा. वरुणा संगमा असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत. श्री गुरु झाले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात, श्री गुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात, तिथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थे मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर. प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण. पंचगंगा कृष्ण संगम, अति उत्तम परियेसा. गुरुक्षेत्रे जितके पुण्य, तयाहुनी अधिक जाण. तीर्थे असती अगम्य, म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी, प्रख्यात असे पुनारांतरी. पांच नामे आहेत थोरी, सांगेन एके चित एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्याती पंचगंगा, आल्या कृष्णेचेही संगा.
प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपुर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाण कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसा वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी. पंचनदी संगम थोरी तस्य मान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरे अमरेश्वरलिंग बरवे तयासी वंदोन स्वभावे. पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधना. शतगुण होय त्याहून एक स्थाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. त्या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्ल तीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सिद्धेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सिन्नधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम अष्टकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपार सांगता असे विस्तार. या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा विने वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्मा ब्रह्महत्यादि पातके जळोनी जाते स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळ अभीष्टे होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्थान फळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु ते स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात.
राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापुर म्हणी जे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरू न मिळे परियेसी. तया शेंगा रांधुनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दारिद्री याचकवृत्ती उदर भरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परी एसी करी शाक नैवेद्य. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती अति संतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोष म्हणून निघती ते वेळी. तया विप्रगृहांत जो का होता वेल उन्नत. घेवडा नामे विख्यात अंगण सर्वे वेष्टिले. तया वेलांचे बुडमूळ गुरु छेदित तत्काळ. टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रम विप्रवनिती ते वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमुच्या ग्रासासी टाकुनिया दिले भूमीवरी. ऐसा परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण. विपी पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयु आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानना आहार हस्ती कैवे करी ऐसी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करुनी पोषिते हे दृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगवे आपुले आपण पुढिलिया वरी काय बोल. आपुले दैव असता ऊणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षिणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसे ईश्वरासी आपले अर्जित न विचारासी. ग्रास घेतला मनसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आले भिक्षेसी. नेले अमुच्या दारिद्र्यासी तोची तारी अंती आम्हा. येणे परी श्रीयेसी संबोधित परी येसी. काढोनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या दारी. टाको म्हणोनी द्विजवरी खणीत झाला त्या काळी. काढिता वेळ मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणोनी वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाओनी संगमी गुरुपासी पूजन करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयेसी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐसा परी द्विजांसी सांगती श्री गुरु परियेसा. सुखी असावे आपुल्या गृहासी पौत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घर तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाणा. दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्षे आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैव ऊना असेल नरू तेने भजावा श्री गुरु. तोची पावले पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजले श्री गुरु ते इह पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसा. भजावे मनोभावेसी कामधेनु तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन. पुढील कथा अमृतपान एका श्रोते हो एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत वेकसार अध्याय विप्रदैन्यहर येथ कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नरसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरण नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभाय नरसिंह सरस्वते दत्तात्रेयाय अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरुचर श्री गुरुदत्ता अर्पणमस्तु. अध्याय दहावा.